नमस्कार. जयनगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ईश्वर माळी यांची बिनविरोध निवड. शहादा तालुक्यातील जयनगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी परिवर्तन पॅनलचे ईश्वर संतोष माळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. शहादा तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाची समजल्या जाणाऱ्या जयनगर ग्रामपंचायतीच्या चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत परिवर्तन पॅनलचे सर्व 10 उमेदवार तर लोकनियुक्त सरपंचपदी मोगरा सोनवणे निवडून आले होते. उपसरपंच पदाच्या निवडीसाठी रविवारी सरपंच मोगरा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या विशेष सभेत परिवर्तन पॅनलचे ईश्वर माळी यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुशीलाबाई चव्हाण, मडकू जमादार, शरद पाटील, सिंधुबाई सहारे, पूनम पारधी, मंगलाबाई वाघ, अजय मोरे, लताबाई राजू सोनवणे उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी SV पुरी यांनी काम पाहिले. त्यांना ग्रामसेवक अनिल ठाकरे, पोलीस पाटील संदीप चित्ते यांनी सहकार्य केले. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडण्यासाठी सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल पंकज चौधरी, पठाण, ऋषाबाई पारधी यांनी बंदोबस्त ठेवला. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.